झाड पण
राम राम शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहे वसंतनगर तांडा म्हणजे शिवणी, बरोबर, राठोडनगर तांडा शिवणी इथे.
राठोड.
हा जो वाण पाहते आपण, एकंदरीत वाण पाहते, हा मेरिट या वाणाची पाहणी करतोय. मित्रांनो, या ठिकाणी हा जो प्लॉट आहे सुभाष
कैलास कैलास गीताराम राठोड.
कैलास.
कैलास गीताराम राठोड सरपंच आहेत, त्यांच्या शेतामध्ये मागच्या वर्षी पण मेरिट या वाणाची लागवड केली होती आणि परत या 2025-26 मध्ये सुद्धा लागवड झालेली आहे. मित्रांनो, जबरदस्त वाण आहे मेरिट. काय सांगाल काका, तुमचा परिचय सांगा.
राईट राईट, राठोडनगरचाच आहे आम्ही.
हा
एकदम सुपर आहे 2 वर्षापासून.
हा, आणि काय नाव आहे तुमचं?
माझं नाव अंकुश आडे.
अंकुश आडे.
हा, वाहन एक नंबर आहे सर.
पण वाहन कसं आहे हे जर हातात घेऊन घ्या, झुमका कसा आहे याला?
हे हात ना एक नंबर, वाहन एक नंबर.
झुमका झुमका बघा, हे लाईन बघा झुमक्याची.
हा,
बाबा तुम्ही सांगा झुमका कसा आहे, जबरदस्त आहे का?
हा ना,
एक नंबर आहे, एक नंबर.
तुमचा काय परिचय?
नागोराव.
आमचं नागोराव राठोड.
नागुराव राठोड.
राठोड.
काय वाटलं तुम्हाला वाण पाहून?
ते कैलासचं काय चुलता.
हा, कैलास तर चुलतंय.
हा,
हा
बरं, आता कसं वाटतंय आज मधी माल कसा आहे?
एक एक नंबर, एक नंबर.
हा, एक नंबर आहे के.
एक नंबर आहे का? तुमचा मोबाईल नंबर सांगा. Mobile number.
800 733 4404.
हा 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 हा. पुढच्या वर्षी वाण लावणार का तुम्ही?
हा, आम्ही घे पाहून घेतलेले.
बर, तरी जबरदस्त मेरिट वाण आहे. पुढच्या वर्षी शेतकरी वर्ग लावणार आहे. ज्यांना लावायचं असेल तर हा शिवणी रोड आहे, त्या ठिकाणी हायवेवर आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता.
हा.
रस्त्याला डेपूचा.
हा, डिपो आहे ना इथं, डिपो.
हा हा हा, ठीक आहे, धन्यवाद.